छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील रहिमापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कापूस तळणी येथे महिलेला शेतामध्ये गवत कापण्याच्या कामाला येण्यास सांगितलं आणि कामाला आलेल्या महिलेला शरीर सुखाची मागणी केली. भयभीत झालेल्या महिलेनं तेथून तात्काळ रहिमापूर पोलीस स्टेशन गाठलं आणि आपली फिर्याद दाखल केली आहे. ज्ञानेश्वर सुधाकर मानकर, वयवर्ष छत्तीस, राहणारा रत्नापूर कापूस तळणी असं नराधम आरोपीचं नाव आहे. ही घटना सायंकाळच्या सुमारास घडली आहे. पीडित महिला किराणा दुकानामध्ये किराणा घेत असताना आरोपी ज्ञानेश्वर सुद्धा तेथे हजर होता. त्यानं गवत कापण्यासाठी महिलेला मजुरीसाठी येण्यास सांगितलं. ही महिला मजुरीसाठी शेतात आली असता आरोपीनं शरीर सुखाची मागणी केली. महिलेने फिर्याद दाखल करताच रहिमापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनंत वडदकर यांनी तात्काळ ॲक्शन घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक डोकेकर, जमादार दुदाराम चव्हाण, दिलीप वानखडे यांनी आरोपीला अटक करून पुढील तपास रहिमापूर पोलीस करत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.